नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 14 मे 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 2700, जास्तीत 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण 2233. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 2350 रुपये क्विंटल जात होती हायब्रिड. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 45 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण 2496, जास्तीत जास्त आहे 3100 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 200 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी दर 4750, सर्वसाधारण 5737. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6042 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 6077 क्विंटल, कमीत कमी 5830, सर्वसाधारण आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6315 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वसाधारण आहे 10653, जास्तीत जास्त दर आहे 11500 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1834 क्विंटल, कमीत कमी 10334, सर्वसाधारण 11600, जास्तीत जास्त दर आहे 12000 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल. करडई आवक 143 क्विंटल जाते सफेद, कमीत कमी 3400, सर्वसाधारण 4400, जास्तीत जास्त दर आहे 4780 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 6 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 12000, सर्वसाधारण 12350, जास्तीत 12700 रुपये क्विंटल. मोहरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5751 रुपये क्विंटल. soybean आवक 15,604 क्विंटल, कमीत कमी 3842, सर्वसाधारण 4530, जास्तीत 4635 रुपये क्विंटल.